सोलापूर महापालिकेच्या सर्व मेजर आणि मिनी गाळ्यांच्या भाडेपट्टी नूतनीकरणाची कार्यवाही हाती घेण्यात येणार असून संबंधित गाळेधारकांना याबाबतच्या नोटिसा बजावण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी दिली.
5 नोव्हेंबर 2023च्या अध्यादेशानुसार भाडेपट्टा नूतनीकरण करण्यात येणार आहे. नवीन अध्यादेशात शासनातर्फे मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली आहेत. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आलेली मूल्यांकन समिती व भाडेपट्टा नूतनीकरणाचे कार्यवाही करणार आहे. सध्याचे गाळेधारक 5 महापालिका यांच्यात भविष्यातील होणारे वाद टाळण्यासाठी गाळेधारक भाडेकरूंनी नोटिसीमधील नमूद रक्कम भरायची आहे. नोटिसीत नमूद रक्कम भरल्यानंतरच महापालिका प्रशासनातर्फे संबंधित गाळेधारकास 10 वर्षाची करवाढ देण्यात येईल, अन्यथा नाही म्हणूनच गाळा ताब्यात घेण्याची कार्यवाही करण्यात येईल. गाळेधारकांनी नोटिसीतील नमूद रक्कम भरून महापालिकेस सहकार्य करावं, असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.